Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. Gossip कलामध्ये पाहूया मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. काही चित्रपट हे चांगले असतात, काही खूप चांगले असतात आणि काही त्याही पलीकडे. आर्टिकल 370 हा चित्रपट बऱ्याच पलीकडे आहे. या चित्रपटात यामी गौतमची एक नवी झलक प्रेक्षकांना पाहायला मिळाली आहे. तिने तिचे दमदार कमबॅक केलंय. काश्मीरवर याआधी बरेच चित्रपट झाले, पण आर्टिकल 370 हा चित्रपट कमाल आहे. ॲक्शन आणि इमोशन या दोन्हींचा बॅलन्स या चित्रपटात योग्य रीतीने साकारण्यात आला आहे, त्यामुळे नक्की हा पाहावा असा चित्रपट आहे. भारताची माजी टेनिसपटू सानिया मिर्झा गेल्या काही दिवसांपासून तिच्या खाजगी आयुष्यामुळे चर्चेत आहे. पाकिस्तानचा माजी क्रिकेटपटू शोएब मलिक याच्यासोबत घटस्फोट झाल्यानंतर सानिया सोशल मीडियावर सतत सक्रिय असते. सानिया सोशल मीडियावर कायम स्वतःचे फोटो आणि व्हिडिओ पोस्ट करत असते. आता देखील सानिया हिने स्वतःचा एक फोटो इंस्टाग्राम स्टोरीवर पोस्ट केला आहे. फोटो पाहिल्यानंतर चाहत्यांनी देखील चिंता व्यक्त केली आहे. सध्या सर्वत्र फक्त सानिया हिचीच चर्चा रंगली आहे. अभिनेत्री ऋता दुर्गुळे ही अनेक सिनेमा आणि मालिकेंच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. ऋता ही नुकतीच झी मराठी वाहिनीवरील मन उडू उडू झालं या मालिकेत झळकली होती. या मालिकेत मुख्य भूमिकेत असलेला अभिनेता अजिंक्य राऊत आणि तिची जोडी प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. छोट्या पडद्यावर या रोमॅन्टिक जोडीने त्यांच्या अभिनयानं प्रेक्षकांची मनं जिंकली. आता हीच जोडी मोठ्या पडद्यावरून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या जोडीचा कन्नी हा नवा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये सध्या बऱ्याच घडामोडी घडत आहेत. नयनाने उचललेल्या पावलामुळे खरे आणि चांदेकरांच्या घरात तणावाचं वातावरण पाहायला मिळत आहे. कला चांदेकरांच्या घरात लक्ष्मीच्या पावलांनी गेली खरी, पण तिला सुनेचा दर्जा मिळवण्यासाठी बऱ्याच गोष्टींचा सामना करावा लागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या अल्पावधी प्रेक्षकांची पसंती मिळाली आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेला अल्पावधीतच प्रेक्षकांची पसंती मिळाली आहे. तसंच खरे आणि चांदेकरांच्या घरात आता कोणतं नवं वादळ येणार आणि नात्यांची परीक्षा घेणार याची उत्सुकता सध्या प्रेक्षकांना लागून राहिली आहे.
ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना महाराष्ट्र शासनाकडून दिला जाणारा सर्वोच्च नागरी पुरस्कार महाराष्ट्र भूषण प्रदान करण्यात आला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषण या पुरस्काराने गौरविण्यात आले आहे. वरळी येथील डोम NSCI येथे गुरुवारी सायंकाळी 6:30 वाजता पार पडलेल्या 57व्या राष्ट्र चित्रपट पुरस्कार सोहळ्यात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी अशोक सराफ यांनी रसिक प्रेक्षकांचे आभार मानले. Gossip कल्लामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.